आज आपण 500 रुपये जोडीपासून 1000 1,500पर्यंतच्या साड्या कव्हर करतोय. सुंदर साड्यांचं कलेक्शन आज आपण फलटण येथील द्वारकादास श्यामकुमार या शाखेत बघत आहोत. नातेपुते, लोणंद, फलटण, बारामतीला माझ्या मैत्रिणी ज्या राहतात त्यांनी नक्की या शाखेला भेट द्यायला विसरू नका, कारण चालू आहे जोडी ऑफर.
Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फलटणमध्ये असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या सगळ्यात मोठ्या टेक्सटाईल मार्केटला भेट दिलेली आहे. सर आपल्या सोबत आहेत.
नमस्ते मैडम, द्वारकादास श्याम कुमार दुकान में आपका स्वागत है. ये अपना लगभग 4-5 हजार स्क्वायर फुट का होलसेल बड़ा दुकान है. फलटन का सबसे बड़ा होलसेल साड़ी का शोरूम है ये. इधर children wear, gents wear, ladies wear सब ये अपना होलसेल दुकान है.
आणि इथं आपण तर काय काय व्हरायटी आहे ती बघूया.
हो.
म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांनी पुण्यावरून पुण्याचे व्हिडिओ बघतात आणि ते इथं सेटल आहेत, तर त्यांना सुद्धा इथं येणं अगदी सोयीस्कर जाणार आहे. तर व्हिडिओ स्किप नका करू, थोडीशी माहिती देते आणि लगेच साड्यांचं कलेक्शन बघायचंय.
हो,
तर चला आपण लगेच बघूया.
चलो दिखाता हूँ मैं. हो, ये इधर अपना सामने फैंसी डिजाइनर साड़ियाँ हैं और synthetic Surat department catalogue piece designer सब साड़ियाँ ये नीचे वाला फ्लोर पे.
टॉवेल टोपी सेक्शन आहे. लग्न सराईमध्ये ब्लँकेट्स पण लागतात.
हो, ब्लैंकेट अपन ऑफर आए, अगर कोई 1000 का खरीदी किया तो अपने ये 700 रुपये की ब्लैंकेट उसको ओनली 400 रुपये में ये मिलती है.
हा मिळतीये म्हणजे हजाराच्या खरेदीवर 700चं ब्लँकेट 400 रुपयाला.
700 रुपये की ब्लैंकेट. हो, डबल ऑफर है ये.
ऑप्शन आहे. इथं तुम्ही लेडीज इनर गार्मेंट्स, गाऊन, परकर, सॅटिनचे परकर आणि ऑफिससाठी लागणारे किंवा कॉटन मधल्या ड्रेस पॅटर्न म्हणजे कुर्ती.
डिपार्टमेंट अपना काटपदर और कॉटन का 200-300 से लेके 1000-1500 तक का ये अलग डिपार्टमेंट सेपरेट है.
ओके ओके. नंतर समोर दुसरा विभाग आहे तो बघूया आपण.
ये अपना सेक्शन है काटपदर भारी, सब ये घाघरा वगैरह अपने पास सब अवेलेबल है. चिल्ड्रन वेयर का डिपार्टमेंट, इसके अंदर ये छोटे बच्चों का, बच्चियों का और एक ही छत के नीचे साड़ी वगैरह, जेंट्स वेयर.
जर लग्न ठरलं असेल तर तुम्ही एकाच छताखाली तुम्ही मोजडीची खरेदी पण करू शकता. यामध्ये
अपना स्पेशल डिपार्टमेंट है जेंट्स वेयर का. जीन्स अपने मार्केट से कम रेंज के अंदर होलसेल रेट में मिलती है अपने पास.
आता आपण काय रेंज पासून कलेक्शन कव्हर करतोय?
500 रुपये जोडीपासून.
500 रुपये जोडीपासून.
जोडीपासून.
ओके, चला आपण लगेच सुरुवात करूया.
हे बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, जॉर्जेट सिल्कची साडी आहे.
वा,
वापरायला पण रफ अँड टफ आहे, वॉशेबल, कसे पण वॉश करा.
आता देण्या घेण्यासाठी किंवा तुम्हाला अगदी घरगुती वापरासाठी सुद्धा हा छान आहे पॅटर्न. पूर्ण जॉर्जेट, क्रश जॉर्जेट मधली व्हरायटी कव्हर करतोय. आणि जर तुम्ही सिंगल घेतला तर काय रेंज पडणार आहे?
सिंगल घेतली तर 350 ला आहे, जोडी घेतली तर 500 रुपये.
अच्छा अच्छा,
तर सिल्कची साडी आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट आहे.
याला लेस दिलेली आहे कॉर्नरला तुम्हाला आणि याला एक प्रकारचं शाईन आहे, तर तुम्ही अगदी ऑफिस यूजला पण वापरू शकता. आता याचा रेट कसा दिलेला आहे?
सिंगल 350 ला, जोडी घेतली तर 500 रुपयाला.
सुंदर कलर रेंज आणि तुम्हाला डिझाईन्स पण इथं अवेलेबल राहणार आहेत. ही डिझाईन सोडून तुम्हाला अजून दुसऱ्या डिझाईन्स हव्या असतील तरी त्या तुम्हाला इथं बघायला मिळतील.
हे बघ,
सुंदर साडी आहे देण्या घेण्यासाठी, रोजच्या वापरासाठी. हा
हे बघा, ही पूनम जॉर्जेटची साडी आहे.
वा, एकदम सुरेख.
पूर्ण त्याला गोंडे वगैरे पण आलेले आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
पल्लूला गोंडे दिलेले.
सिंगल साडी घेतली तर 400 रुपयाला, जोडी घेतली तर 600ला.
ओके. याचं सूत एकदम चांगलं आहे बघा.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
ब्लाऊज मस्त दिलाय गोंड्याच्या सोबत, मस्त, अगदी रोजच्या वापराला.
लग्न बस्त्यासाठी, देणे घेण्यासाठी त्यात कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहे.
यामध्ये अजून डिझाईन ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे.
डिझाईन ऑप्शन 4-5 डिझाईन ऑप्शन येणार आहे. आणि लग्न बस्त्यासाठी वगैरे देण्या घेण्यासाठी रेट एकदम रिझनेबल आहे आपलं. ही बघा, सिफॉन मध्ये रबर प्रिंट केलेलं आहे, पूर्ण रबर प्रिंट आहे साडीला ऑल ओव्हर.
ओके,
सिंगल साडी 450 रुपये, जोडी घेतली तर 700 रुपयाला.
वा, 700 रुपयाचे काठ पण खूप सुरेख आहेत बघा, ब्रॉड काठ आहे, सुंदर.
ऑल ओव्हर रबर प्रिंट आहे. त्यात कलर रेंज भरपूर अवेलेबल आहे, डिझाईन पण भेटून जातील भरपूर.
आणि रेंज काय म्हणाला तुम्ही? सिंगल,
सिंगल 450ला, जोडी घेतली तर 700 रुपये. ही ऑर्गेन्झा साडी आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे साडीला,
सुंदर साडी, वा, विथ ब्लाउज पीस,
पायपिंग आहे पूर्ण साडीला, विथ ब्लाउज पीस साडी आहे. साडीचा ब्लाउज पण कॉन्ट्रास्ट आलेला आहे बघा.
खूप छान ब्लाउज पीस आहे.
हा, पूर्ण साडीला पायपिंग आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी पूर्ण भरलेली साडीची आहे. त्यात कलर पण भरपूर अवेलेबल आहेत.
रेंज काय जाणार ही?
सिंगल 500ला,
आणि डबल काय?
विसरली, 800 रुपये जोडी साडी आहे.
800 रुपये जोडी. वा, मस्त.
मार्केट प्राइस याचा आहे 550 ते 600 रुपये.
ओके,
आपल्याकडं ऑफर मध्ये रेट लावलेले आहे सिंगलचं 400ला आणि जोडी घेतली तर 600 रुपये. पूर्ण सॉफ्ट कॉटन आहे बघा, एकदम चापून चुपून बसणार, फुगणार नाही, पदराला गोंडे वगैरे आलेले.
वा, मस्त आहे, चापून चुपून बसणार, विथ टेसल्स आहेत.
हा, त्यात कलर डिझाईन पण तुम्हाला हवी अशी कलर डिझाईन, भरपूर कलर डिझाईन आहेत. पदराला पूर्ण गोंडे आहेत.
तुम्ही मार्केटमधील एका साडीच्या प्राइस मध्ये इथं आल्यानंतर 2 साड्या घेऊन जाऊ शकता.
मटेरियल काय बघा, जॉर्जेट मध्ये सॅटिन बॉर्डर आहे. सिंगल साडी घेतली तर 600 रुपयाला आणि जोडी 900 रुपयाला.
वा, ऑफिस यूज साठी मस्त आहे.
मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, प्रिंट पण एकदम छान छान आहे ह्याच्यामध्ये आणि कलर रेंज भरपूर अवेलेबल आहे आपल्याकडे.
वा, ज्या माझ्या मैत्रिणी ऑफिसला जातात किंवा तुम्हाला जवळपास काही कार्यक्रमाला जायचं असेल तर ही साडी वापरायला एकदम सुंदर आहे.
हे बघ,
घरच्या घरी वॉश करू शकता आणि एकदम लाईट वेट साडी आहे. याच्यावर एक अशी छान शिमरी कलरची लाईन येते पट्ट्या पट्ट्यांमध्ये आणि सुंदर प्रिंट आहेत बघा,
ही आईसाहेब पैठणी बघा, पूर्ण सॉफ्ट मटेरियल आहे. सिंगल घेतली तर 600 रुपयाला, जोडी 1000 रुपये. जी जून जुलै मध्ये आपली ऑफर चालू होती तीच आता आपण मकर संक्रांतीसाठी खास ही ऑफर आता आपण देत आहोत.
सुंदर आहे. वा,
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, चापून चुपून बसेल अशी साडी आहे. पदर लाइनिंगचा आहे, ब्लाऊज पण आहे कॉन्ट्रास्ट मध्ये,
वा, सुंदर आहे ब्लाउज पीस.
ओरिजिनल पैठणी बॉर्डर आहे त्याची, बॉर्डर बघा.
एकदम सुंदर साडी कव्हर करतो. यामधली कलर रेंज बघूया. पुण्यामध्ये तुम्ही ही साडी ह्या रेंजमध्ये कव्हर करता तर तुम्ही दरवेळेस म्हणता आमच्या इकडे दुकान नाही का, तर माझ्या बारामतीच्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा इथं तुम्ही खरेदीला येऊ शकता. तुमच्याकडे कोणाचं लग्न ठरलं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या शॉपला भेट द्या आणि अशी सुंदर व्हरायटी कव्हर करा.
इसके अंदर
ही धर्मावरम टिश्यू सिल्क साडी आहे, पूर्ण ग्लो आहे बघा साडीला, कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
मस्त,
सिंगल घेतली तर 600ला आणि जोडी फक्त 1000 रुपयाला. चंद्रकोर डिझाईन आहे बघा पूर्ण साडीला, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे.
वा वा,
त्याच्यामध्ये अजून एक नथ डिझाईन पण आलेली आहे.
वा,
नथ डिझाईन आणि चंद्रकोर डिझाईन, दोन डिझाईन आहेत त्याच्यामध्ये.
सुंदर साडी आहे बघा, सुंदर कलर पॅटर्न आहे. साऊथ मध्ये तुम्हाला हे व्हेरिएशन दिलेले आहेत नथ आणि चंद्रकोरचे. तर आणि रेट पण खूप कमी दिलेले आहेत. इथं बघा तुम्ही ब्रोकेटचं ब्लाऊज कव्हर करू शकता आणि पूर्ण जरीच्या कामाची ही साडी आहे.
धर्मवरम सॉफ्ट टिश्यू सिल्क साडी आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे पूर्ण साडीला. ह्याची मार्केट प्राइस जाते 900 रुपये. आपल्याकडे साडी आहे सिंगलचं 550 रुपये रेट आणि जोडी घेतली तर 900 रुपयाला जोडी.
म्हणजे एका साडीच्या किमतीत आपण दोन साड्या घेऊन जाऊ शकतो.
कलर पण अवेलेबल, दोन साड्या घेऊन जाऊ शकत.
यामध्ये कलर रेंज तुम्ही बघताल तर खूप सुंदर कलर रेंज आहेत आणि भरपूर कलर रेंज आहेत बघा. आणि या कलर रेंज मध्ये तुम्हाला डिझाईन मध्ये पण पॅटर्न कव्हर करता येतील वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
बनारसी सॉफ्ट सिल्क साडी आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे. बॉर्डर बघा किती मोठी आहे.
जगातील सगळ्यात स्वस्त बनारसी साडी आणि ब्लाऊज
ब्रॉकेटचा ब्लाऊज, त्याच्यावरचा ब्लाऊज पूर्ण ब्रॉकेटचा आहे. पदराला गोंडे आलेले.
सुंदर एम्बॉस केलेलं आहे. पूर्ण साडीवर तुम्हाला एम्बॉस प्रिंट दिसणार आहे. आणि याची
सिंगल 550 ला बसते, जोडी घेतली तर 900 रुपयाला.
ओके, यामध्ये हे जे कॉन्ट्रास्ट दिले त्याच कॉन्ट्रास्ट मध्ये असं ब्लाऊज आतमध्ये येणार आहे साडीमध्ये.
कलर पण आहेत.
कलर रेंज बघा किती सुरेख आहे. 900 रुपयाला दोन साड्या घेतली तर
900 रुपयाला जोडी, 550. ही बघा ओरिजिनल सॉफ्ट सिल्क साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे. मार्केट प्राइस याची असते 1000 ते 1100 रुपये. आपल्याकडे आहे फक्त सिंगलचे 800 रुपयाला आणि जोडी घेतली तर 1400 रुपये जोडी. पूर्ण शिरस्की वर्क आहे बघा साडीला. कलर रेंज पण भरपूर अवेलेबल आहे त्याच्यात.
कॉन्ट्रास्ट पण खूप सुरेख आहे. सुता सुतामध्ये फरक असतो. आपलं जे सूत आहे एकदम सुरेख आहे, रफ अँड टफ वापरा, काही होणार नाही.
ही चंद्रकोर प्युअर सिल्क पैठणी आहे बघा. 2500 रुपयाची प्राइस आहे. आपल्याला आता ऑफर मध्ये भेटते फक्त 1500 रुपयाला. ऑल ओव्हर चंद्रकोर आहे पूर्ण बघा.
सुंदर
पदर बघा, पूर्ण मोर पदर आलेला आहे. ऑल ओव्हर
सुंदर साडी आहे. कलर रेंज आपण कव्हर करतोय. आणि आपल्या शॉपमध्ये अजून एक ऑफर आहे बघा. चंद्रकोर पैठणीमध्ये तुम्ही इतके सुंदर कलर आपल्या इथं कव्हर करू शकता. हळदीसाठी खास पिवळा रंग सुद्धा आहे, वरमाई कलर सुद्धा असणार आहे. तर अगदी स्वस्त आणि मस्त साडी आहे. जर आपण ऑफर मध्ये घेत असो तर कितीला, काय रेंज आहे?
ओरिजिनल प्राइस त्याची 2500 रुपये आहे. ऑफर मध्ये घेतली तर 1500 ला फक्त बसते आपल्याकडे.
म्हणजे 1500 मध्ये तुम्ही सुंदर अशी लग्नाची खरेदी करू शकता. ते पण अगदी प्युअर पैठणीच्या डिझाईन मधली साडी कव्हर करतोय बघा, चंद्रकोर मधली. मध्ये तर तुम्ही अशा प्रकारे ऑफर मधल्या साड्या तर खरेदी करू शकता. आणि कोणत्याही साडीच्या खरेदीवर म्हणजे साधारण 1000 रुपयाची तुमची बिलिंग व्हायला पाहिजे. तर तुम्ही आपल्या इथं 1000 रुपयाची खरेदी केली तर 700 रुपयाचं ब्लँकेट फक्त 400 रुपयाला. आणि ही खरेदी करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे फलटणमध्ये असलेल्या द्वारकादास श्यामकुमार मध्ये.
जोडी ऑफरमधल्या साड्या तर स्वस्त आणि मस्त आहेतच, यासोबतच खास ब्राईडसाठी आपल्याकडे बनारसी शालू सुद्धा आहेत, जे 4000पासून 20-25 हजारापर्यंत तुम्हाला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या सुंदर साड्यांचं कलेक्शन कव्हर करायला माझ्या फलटणच्या मैत्रिणींना आग्रहाचं आमंत्रण आहे द्वारकादास श्यामकुमार टेक्स्टाईलमध्ये नक्की भेट देण्यासाठी.
बारामतीला, लोणंदला किंवा नातेपुते ह्या एरियात राहत असाल तर बस्ता भरण्यासाठी आपल्या शॉपला नक्की भेट द्या.